माणगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसपक्षाला जिल्हापरिषद व पंचायत समिती निवडणुकात जोरदार धक्का. राष्ट्रवादीचे रमेश मोरे पुन्हा शिवसेना स्वगृही, तर राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष विजय मोरे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. मंत्री भरत गोगावले यांनी केले रमेश मोरे, विजय मोरे व शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जोरदार स्वागत. रायगड जिल्हापरिषद व पंचायत समितीच्या निवडणुका 5 फेब्रुवारी रोजी होत असून या निवडणुकीच्या रणधुमाळीत गेल्या अडीच महिन्यांपूर्वी शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले माजी उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला असून राष्ट्रवादी काँग्रेसचे माणगाव तालुका उपाध्यक्ष विजय मोरे या दोघांनीही आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने माणगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ऐन जिल्हापरिषद व पंचायत समितीच्या निवडणूक रणधुमाळीत जोरदार धक्का बसला आहे. रमेश मोरे व राजू मोरे आणि समर्थकांचा पक्षप्रवेश सोहळा व माणगाव तालुक्यातील जिल्हापरिषद तसेच पंचायत समितीच्या उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज दाखल करणे कार्यक्रम सोमवार दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी कुणबी भवन हॉल, माणगाव या ठिकाणी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री भरत गोगावले म्हणाले की, येत्या 5 फेब्रुवारीला जिल्हापरिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होत असून या निवडणुकीदरम्यान रमेश मोरे हे पुन्हा एकदा शिवसेना पक्षात स्वगृही आले असून राष्ट्रवादीचे राजू मोरे हे दोघे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात आले आहेत. या सर्वांचे मी शिवसेना पक्षात जाहीर स्वागत करतो. या निवडणुकात पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी हातात हात घालून काम करा. ज्ञानदेव पवार हे इंदापूर गटातून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते, तर सुजित शिंदे यांना मोरबा गटातून आपण जिल्हा परिषदेचा शब्द दिला होता, पण या दोघांनी पक्ष हितासाठी माघार घेतली. त्याबद्दल या दोघांचे मी मनापासून अभिनंदन करतो. जसे आपण सर्वांनी मला 4 वेळा विधानसभेवर निवडून दिले, तसे येणाऱ्या जिल्हापरिषद व पंचायत समिती निवडणुकात शिवसेनेच्या उमेदवारांना दणदणीत मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी मार्गदर्शन करताना प्रवेशकर्ते रमेश मोरे यांनी सांगितले की, मी पुन्हा स्वगृही शिवसेना पक्षात आलो असून भरतशेठ गोगावले यांनी मला मोरबा जिल्हापरिषद गटातून उमेदवारी जाहीर केल्याने मी त्यांचे व शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करतो. यापुढे मी पक्षाचे प्रामाणिकपणे काम करेल, असे सांगत जिल्हापरिषद निवडणुकीत मला पुन्हा एकदा निवडून देऊन आपल्या सर्वांचे प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या, असे सांगितले. या सोहळ्यास तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर, शिवसेना नेते अनिल नवगणे, सुधीर पवार, युवा सेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, उपजिल्हा प्रमुख अविनाश नलावडे, म्हसळा सभापती राखी करंबे, माजी सभापती रामभाऊ म्हस्कर, सुजित शिंदे, निजामपूर सरपंच राजाभाऊ रणपिसे, विभाग प्रमुख शरीफ हारगे, मनोज सावंत, मंगेश सावंत, दाऊद मापकर, राकेश पवार, फैमित जामदार, संतोष पोळेकर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.